नमस्कार, Sai santoshi kitchen YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आषाढ स्पेशल गुळाच्या कापण्या. चला तर आपल्या गुळाच्या कापण्या करायच्या आहेत, तर आपण साहित्य बघूया. एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, छोटा चमचा 2 चमचे रवा घेतलेला आहे, बेसन पीठ घेतले छोटे 2 चमचे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, खसखस आहे, बडीशेपची पूड करून घेतलेली आहे, सुंठ आहे, वेलची पूड आणि तूप घेतले मोहनसाठी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर आपल्याला कापण्या करायच्या आहे. तर हे एक वाटी गूळ घेतलेला आहे, गूळ कढईमध्ये टाकणार आहे, कारण की आपल्याला गुळाचं पाणी करून घ्यायचे आहे. आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे, तर एकच वाटी मी पाणी घेणार आहे. त्याच वाटीने पाणी मोजून घ्यायचं आणि गुळामध्ये टाकायचं. सुरुवातीला गॅसची फ्लेम ही आपण फुल ठेवणार आहोत. आपल्याला गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे आणि आपण जास्त म्हणजे असं आपल्याला पाक नाही करायचा आहे, फक्त आपला गूळ वितळला का आपण गॅस बंद करून घेऊ, कारण की जास्त गूळ जर आपण वितळला पाकसारखं जर केलं तर आपल्या ह्या कापण्या आहेत ना कडक होतात. आता मी गॅस थोडासा कमी करून घेणार आहे. चला तर हे बघा, गूळ पूर्ण आपला हा पाण्यात वितळला गेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि आपलं हे पाणी गार झालं का मग आपण कापणीचं पीठ भिजवू. तर असं हे गुळाचं पाणी गार झालेलं आहे, आता हे आपण गाळून घेऊ. चला तर आता आपल्याला कापण्यांचं पीठ मळायचं आहे. आता हे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, आता हे बाउलमध्ये टाकून घेते. आणि आता आपल्याला ह्या पिठामध्ये हे गुळाचं पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला गरज वाटली तर आपण याच्यात गव्हाचं पीठ पण वाढवून घेऊ शकतो. पहिले मी फक्त गुळाच्या पाण्यामध्ये फक्त आपलं हे गव्हाचं पीठ कालवून घेतली. मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि मला मोहन घालायचं आहे, ते विसरून गेली होती. आता हे आपण मोहन घालून घेऊ आपण या पिठामध्ये. मी तुपाचं मोहन घालते, तुम्हाला तेलाचं मोहन घालायचं तर तुम्ही तेलाचंही मोहन घालू शकता. आणि तूप गरम झालेलं आहे, चला आता याच्यात टाकून घेऊ आपण. आता हे तुपाचं मोहन मी याच्यात मिक्स करून घेते चांगलं. हे बघा, आता तुपाचं मोहन पण याच्यात टाकून मी मिक्स केलेलं आहे. आता हा बारीक रवा घेतलेला आहे एक वाटी. आता हा रवा पण याच्यात टाकून घ्यायचा. 2 चमचे बेसन पीठ घेतलेले आहे आपण, हे पण याच्यात आता मिक्स करून घेऊया. थोडीशी वेलची पूड टाकते याच्यात, थोडीशी सुंठ पावडर, ही बडीशेपची पूड आणि थोडंसं चवीनुसार मीठ. हे बघा, आता माझं मिश्रण असं झालेलं आहे. तर मी आता अजून पुन्हा याच्यात गव्हाचं पीठ वाढवणार आहे. मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता मी याच्यात कणिक करून घेते याच्यात. हे बघा, एक वाटी आणि म्हणजे अर्धा वाटी मी पीठ घेतलं होतं गव्हाचं आणि गूळ आणि आपलं हे पाणी, तर त्याच्यात आपलं हे एवढं मिश्रण झालेलं आहे. आता हे 10 मिनटं मी भिजत ठेवणार आहे. 10 मिनिटानंतर आपण कापण्या लाटू. चला तर 10 मिनटं झालेले आहेत. आता आपलं हे कणिक पण छान भिजलं गेलं आहे. चला तर आता आपण कापण्या लाटून घेऊया. छोटासा गोळा घ्यायचा. आता मी हा पीठ न लावताच लाटून घेणार आहे, कारण की आपण याच्यात मोहन घातलेले आहे तुपाचं. हे बघा, चिटकत पण नाही ते, काही नाही ते. तेव्हा असं छान पोळी त्याची लाटून घ्यायची. हे बघा, आता एवढी पोळी लाटून घेतलेली आहे मी. आता याच्यावर आपल्याला ही खसखस अशी टाकून घ्यायची आहे आणि लाटण्याने अशी प्रेस करून घ्यायची. अशी आपल्याला दोघं बाजूने खसखस लावायची आहे. आता या बाजूने खसखस लावून झाली आहे. आणि हे बघा, अशी जाड, जास्त जाड पण नाही, जास्त बारीक पण नाही पोळी लाटायची, अशी मध्यमच लाटायची. आता या बाजूला पण आपण खसखस लावून घेऊ. खसखसमुळे ना कापण्या अशा खायला अशा खुसखुशीत आणि खूप छान लागतात खायला. आणि गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता या कटरने मी आता हे ना काप देऊन घेते. अशा प्रकारे याला मी काप देते. हे बघा, शंकरपाळ्याच्या आकाराचे काप देऊन घ्यायचे.
चला तर गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल गरम झालं का नाही आपण आधी बघून घेऊया. तेल पण गरम झालेलं आहे आणि तेल तापलं ना तर गॅसची फ्लेम मी कमी करून द्यायची. जास्त आपण फुल गॅसवर जर आपण हे तळलं तर फक्त याचा कलर बदलतो आणि आतून बी त्याचा कच्चापणा तसाच राहतो कापणीचा. चला तर आपण या कापण्या आता याच्यात तळून घेऊया. हे बघा, तळल्यानंतर कशा त्या फुगून अशा टम फुगल्यात आणि वरती पण आलेल्या आहेत. आणि याच्यात कसा गूळ घातलेला असल्यामुळे याचा कलर ताबडतोब असा, जास्त तेल जर तापलेलं असेल ना तर लगेच कलर बदलतो. हे बघा, या आधी टाकलेल्या होत्या या कापण्या, याचा कलर खूप बदलला गेला आहे. आता हे काढून घेते मी. कारण की आपण तेलातून काढल्यानंतर सुद्धा थोडंसं त्याचं तेल गरम असतं, त्याचा कलर पुन्हा आपल्या बदलतो हा. आता राहिलेल्या कापण्या पण आपण तळून घेऊया. हे बघा, तळल्यानंतर असा कलर बदलला गेला आहे आणि अशा कमी गॅसवरच अशा प्रकारे ह्या कापण्या तळून घ्यायच्या. चला तर हे बघा, अशा प्रकारे आपल्या ह्या कापण्या तयार झालेल्या आहेत तयार. तर हे बघा, अशा खुसखुशीत पण होतात आणि कडक बी होत नाही, अशा मस्त होतात या. हे बघा, तुम्ही पण करून बघा, अशा कापण्या खायला पण छान लागतात.
चला तर मग गुळाच्या कापण्या खाण्यासाठी तयार झाल्या आहेत. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या Sai santoshi kitchen YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनच्या बटनला क्लिक करा. धन्यवाद.